मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाहतूक सेना सातपूर विभागीय अध्यक्षपदी मनसेचे अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आपल्या अशोकनगरीतील सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस मित्र श्री रमेशगिरी गोसावी यांची निवड झालेली आहे. आज ते सन्मानच्या कार्यालयामध्ये आले, त्यांचं आपण सहर्ष स्वागत करतोय. त्याबरोबरच त्यांची ग्राहक उपभोक्ता सेवा समितीच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. श्री रमेशगिरी गोसावी यांना हा दुहेरी सन्मान मिळाल्याबद्दल सन्मानतर्फे सन्मानचे कार्यकारी संपादक श्री योगेश घुगे यांना विनंती करतो की श्री रमेशगिरी गोसावी यांचा त्यांनी सत्कार करावा. रमेशजी आपली रमेशजी आपली वाहतूक सेनेच्या सातपूर विभागीय अध्यक्षपदी निवड झाली. ही निवड कशी झाली, कोणी केली?
महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष विश्वास भाऊ तांबे यांच्या स सौजन्याने त्यांनी बघितलं की यांचं सामाजिक कार्य खूप चांगलं आहे आणि वाहतूक सेनाच्या सातपूर विभागीय अध्यक्षपदी यांची निवड करावी म्हणून त्यांनी माझी ही निवड के करण्यात केली आहे.
अच्छा, या वाहतूक सेनेचं नेमकं काम काय असतं?
वाहतूक सेनेचं जे आहे ट्रान्सपोर्ट झालं, रिक्षा चाल रिक्षा झालं, परत हे जे वाहतूक पूर्ण टोटल वाहतुकीचं आहे तर त्या वाहतुकीमध्ये त्यांना अडथळा निर्माण न होणे किंवा आर टी ओकडनं त्रास न देणे, पोलीस जे प पोलीस डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडनं त्रास होतो, हरताळ आहे, कोणाचा काय प्रॉब्लेम असतात ते आपण सॉल्व त्याच्यामधून सॉल्व करू शकतो.
अच्छा अच्छा आपली ग्राहक उपभोक्ता सेवा समितीच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल सांगाल?
ग्राहक उपभोक्ता म्हणजे आपण ग्राहक जागो, ग्राहक जागो. आजकाल ग्राहका ग्राहकांमध्ये एवढा भेदभाव आहे की एखाद्या स्वीटच्या दुकानामध्ये जर गेलं तर तो पेढे, आपण पेढे घेतले तर तो पेढे बॉक्ससहित वजन करून देतो. ॲक्च्युली बिना बॉक्सचं वजन करून घेणं हे ग्राहकाला समजलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये फस दहा वीस रुपयाची फसवणूक होती ग्राहकाची. याच्यापासून ग्राहकांना न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही जागृती व्हावी, ग्राहकांना न्याय मिळावा, ग्राहकांना समजावं की नाही एक्सपायर डेट घेतलं नाही पाहिजे आणि कोणत्याही कुठेही गेलं तर त्यांनी एक्सपायर डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट हे बघून घ्यावं, एवढीच माझी ग्राहकांना विनंती आहे.
अच्छा, त्यांची जागृती व्हावी. अच्छा,
आणि ग्राहकांना एवढं विनंती, शुद्ध केली आहे युद्ध, जागो ग्राहक जागो, ह्या हा संदेश आहे माझा.
आपल्याला समजा आपल्याकडे काही तक्रार करायची असला, आपला मोबाईल नंबर काय?
आठशे वीस आठशे शेहेचाळीस एक्क्याऐंशी चौऱ्याण्णव.
ओके, चालेल. आपण या ठिकाणी आलात आणि सन्मानच्या सत्काराचा स्वीकार केला त्याबद्दल मी अना- मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या भावी वाटचालीला सन्मानतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.